नमस्कार मंडळी, Anusaya NewVibes पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक अनुसया ढगे. आज आपण बघणार आहोत बुद्धांच्या शिक्षणातून एक साधा, सोपा आणि शक्तिशाली मार्ग, जीवनातील दुःखाशी कसा सामना करायचा, मन शांत कसं ठेवायचं आणि आपल्या जीवनामध्ये लागू कसं करायचं. आपण कधी ना कधी अनुभवतो की चिंता, अपेक्षा फसल्यामुळं त्रास आणि एखादी गोष्ट नाही झाली यामुळं मन उदास होतं. हे सर्व अनुभव मानवी आहेत. बुद्ध म्हणतात दुःख आहे कारण आपण त्या गोष्टींना धरून बसतो आणि धरून बसणे याचा अर्थ असा आहे की आपण असे अपेक्षा करतो की या गोष्टी बदलणाऱ्या नाहीत, म्हणजे गोष्टी बदलणार नाहीत या विचार आपण धरून बसतो, हे दुःखाचं कारण आहे. आता एक सरळ साधी जी रोजच्या जीवनातील सर्वांना माहीत असलेली गोष्ट सांगते. एक शेतकरी होता, त्यानं वर्षभर मेहनत करून पिकावर मेहनत घेतली, पीक आलं, पण अचानक पाऊस आला आणि ते सगळं पीक त्याचं नष्ट झालं. शेतकरी खूप दुःखी झाला. त्याचा एक मित्र त्याला म्हणाला, ठीक आहे, याला आपण अडवू शकत नाही, तू पुढच्या वर्षी परत प्रयत्न कर, परत मेहनत कर आणि पीक चांगलं घे. पण त्यावेळेस ते शेतकरी म्हणाला, मी खूप मेहनत केली होती या पिकावरती आणि हे पीक नष्ट झाल्यामुळं माझं सगळं जीवन याच्यावरती डिपेंड होतं, ते नष्ट झालं. बुद्ध म्हणतात की बाहेरच्या येणाऱ्या गोष्टीला आपण टाळू शकत नाही. शेतकऱ्याने पिकावर मेहनत घेतली ते हे ठीक आहे, परंतु पीक नष्ट झाल्यामुळं माझं सगळं सुख तिथं नष्ट झालं, ही गोष्ट धरून बसणे हे सगळ्या दुःखाचं मूळ कारण आहे. म्हणून आपण एखाद्या बाह्य गोष्टीला परमनंट समजून गृहीत धरून बसतो आणि मग ती झाल्यानंतर आपल्याला दुःख होतं, हे या दुःखाचं कारण आहे. या गोष्टीतून दोन परिस्थिती लक्षात घ्यायचं. एक म्हणजे जी बाह्य आपत्ती जी आपण टाळू शकत नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या शेतकऱ्याने स्वतः त्या पिकाशी त्याला आपली ओळख अटॅच केली होती, जी आपण टाळू शकतो. या गोष्टीचं दुःख मूळ कारण आहे की बाह्य आपत्ती आपण टाळू शकत नाही, परंतु आपलं जीवन, आपला आनंद हे बाह्य गोष्टीला अटॅच करू नका, असं दुःख बुद्ध सांगतात. आता दुसरी एक गोष्ट आहे. एक स्टुडंट, एक मुलगी होती, तिने परीक्षेला बसली होती. तिला त्या परीक्षेचं, त्या अभ्यासाचं इतकं दडपण आलं होतं की ती या गोष्टीची चिंता करत होती, मी पास नाही झाले तर. आणि मग त्या दाबाने ती पूर्ण दडपून गेली होती. पण मग तिच्या मनामध्ये एक विचार आला, जर समजा ही परीक्षाच झाली नाही तर मला अजून एक नवीन वर्षात संधी मिळेल, पुन्हा मला एक वर्षाचा कालावधी मिळेल.
यामुळं काय झालं, तिची चिंता कमी झाली, तिचं दडपण कमी झालं, ती पुन्हा खूप अभ्यासाला लागली आणि मग परीक्षेत रिझल्टही चांगला मिळाला. यावरून एक लक्षात घ्यायचं की ज्या गोष्टीचं दडपण आपण घेतोय, चिंता आपण करतोय, ती कमी केली पाहिजे. या मुलीच्या गोष्टीवरून एक लक्षात येतं की चिंतेचा भार जर कमी झाला तर परफॉर्मन्स सुधारतो. बुद्ध सांगतात की अति आसक्ती आणि अति तिरस्कार या दोन गोष्टींचा समतोल साधता आला पाहिजे. आता प्रत्यक्षात काय करायचं आहे? शास्त्रीय नाही पण वैज्ञानिक आधार असलेले 3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्ही तुमच्या रोजच्या लाईफमध्ये आजमावू शकतात. पहिली पायरी आहे श्वास. श्वासावर ध्यान केंद्रित करणे. रोज सकाळी 3 मिनिटं, दिवसातले 3 वेळा असं श्वास इनहेल एक्सहेल, बाहेर जाणाऱ्या श्वासाकडे आणि आत येणाऱ्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय. असं फक्त 3 मिनिट करायचंय. हे करत असताना तुमच्या मनात विचार येतील, येऊ द्या. त्या विचारावर विचार करून विचार बाजूला ठेवा आणि परत श्वासावर ध्यान केंद्रित करा. एक गोष्ट सांगते, एका कंपनी मॅनेजरला खूप कामाचा ताण असायचा, सतत चिडचिड, सतत हेजिटेशन, ओव्हरलोड होता आणि यामुळं असं व्हायचं की तो टीमलाही प्रेशर असायचं. त्यांना आपल्या श्वासावर ध्यान केंद्रित केलं, रोज 3 मिनिटं ध्यान करायचा, सकाळ संध्याकाळ त्याचं रुटीन फॉलो केलं. 1 महिन्यानंतर त्याची रिॲक्टिव्हिटी कमी झाली. त्याच्या लक्षात आलं की आपण अनवॉन्टेड गोष्टीला रिॲक्शन देतोय आणि यामुळं टीमचं मोरलही सुधारलं आणि त्याचं मनही शांत झालं. दुसरी पायरी आहे अपेक्षा कमी करणं. छोटा प्रयोग आहे. आपण एखाद्या आपल्याला काम करायचं असेल तर आपण आपल्या मित्राकडून अपेक्षा ठेवतो, पण त्यावेळी असा विचार करा की आपण आपल्या मित्रांकडून अपेक्षा करतोय, त्यानं मदत केली तर चांगलं आहे, पण त्यानं मदत जर नाही केली तर ठीक आहे, मी स्वतः प्रयत्न करेन. यावेळी काय होतं, अपेक्षांचा भार कमी झाला की प्रोडक्टिव्हिटी वाढते, दुःख कमी वाटतं. गोष्ट साधी आहे पण परिणाम मोठा आहे. तिसरी पायरी आहे स्मॉल एक्सपोजर टू डिस्कम्फर्ट. बुद्धांची शिकवण अशी नाहीये की आपण सुखाचा त्याग करावा, पण बुद्ध असं सांगतात, दुःख आहे हे ओळखून समजून अपेक्षा कमी करणे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये डिस्कम्फर्ट असेल, समजा सोशल नेटवर्किंगमध्ये जर वाटत असेल, तर त्यावेळेस एखादं सोशल कम्युनिकेशन करा, समाजामध्ये वावरायला शिका आणि मग यामुळं हळूहळू कम्युनिकेशन वाढेल आणि हेजिटेशन कमी होईल. शास्त्रीय दृष्टिकोन यामागे, आपल्या मेंदूचा जो न्यूरोप्लास्टिसिटी आहे तो खूप मजबूत आहे. म्हणजे आपण एखादी गोष्ट जेवढ्या वेळेस रिपीट रिपीट करू तेवढी वेळेस ती न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे ती आठवण मजबूत होत जाते. मेंदू आपली न्यूरल पाथवे जो आहे तो मजबूत होतो. समजा आपण सततच माझ्यात काहीतरी कमी आहे, मला समाजामध्ये असं स्थान नाही आहे किंवा मी करू शकत नाही, ह्या गोष्टी जर वारंवार आपण करत राहिलो तर आपण याच थिंकिंगनी पाथ आपला चालू राहतो आणि मग त्या गोष्टी मजबूत व्हायला लागतात. आता एखादी दुःखवत गोष्ट घेऊ समजा की एखादी परिस्थिती आपल्याला अचानक ओढवली किंवा दुःखद घटना आपल्यासोबत घडली तर त्या गोष्टीचा शोक न करणे असं नाही, तर त्या गोष्टीचा शोक करणे, त्या दुःखाला वेळ देऊन त्या दुःखाचा सामना करणे, परंतु त्या दुःखामध्ये स्वतःला हरवून न देणे, त्यातून मार्ग काढणे हे बुद्ध सांगतात. उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीने आपला पती गमावला तर तिने स्वतःला पूर्णपणे खाऊन घेतलं सुरुवातीला, मग हळूहळू वाढत गेल्या गोष्टी. त्यानंतर रिच्युअल्स किंवा मग छोट्या छोट्या आठवणींना वेळ देत देत तिने स्वतःला बाहेर काढला आणि मग एक दिवस ती या सगळ्यांमधून बाहेर निघाली. समजा बुद्ध म्हणतात की जीवनात सर्व काही अस्थायी आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ देऊन आपण खऱ्या सुखाचा आनंद घेऊ शकतो. या गोष्टीसाठी सर्वात एक महत्त्वाचा उपाय आहे की तुम्ही श्वासावर ध्यान केंद्रित करणे. आपण श्वास आत घेणे आणि बाहेर सोडणे, यामध्ये प्रत्येक वेळेस आत येणारा श्वास आणि बाहेर जाणारा श्वास याकडे जर लक्ष केंद्रित केलं तर काही दिवसांमध्येच तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की आपली रिॲक्टिव्हिटी कमी होते, आपल्या मनामध्ये जे विचार येतात त्याची फ्रिक्वेन्सी कमी होते आणि आपल्या मनाला शांत वाटायला लागतं. दैनंदिन जीवनात बुद्धांचे धडे म्हणजे करुणा, साक्षात्कार आणि समत्व इतकेच नाहीत की स्वतःला ध्यानामध्ये हरवून घेणं. करुणा म्हणजे दुसऱ्यांना समजून घेऊन त्यांच्या अडचणी सोडवणे, याचा अर्थ करुणा आहे. आपल्या घरामध्ये जर कोणाला गरज असेल, आशीर्वाद मागत असेल तर त्याची अडचण समजून घेऊन त्याला सॉल्व्ह करणं हे तुमच्या मनाला खूप बळ देणारी गोष्ट आहे. करून पहा. यात एक छोटी गोष्ट सांगता येते की एका तरुणाला सोशल एक्सपोजरची खूप भीती वाटत होती. त्याला वाटत होती की मला स्वतःला कमी वाटतं, मला समाजामध्ये वावरण्याची भीती वाटते. मग त्यानं एका वृद्धाश्रमामध्ये स्वयंसेवा करायचं ठरवलं. मग काही दिवस केल्यानंतर आपोआपच त्याच्या कम्युनिकेशनने त्याच्या मनाला बळ आलं आणि त्याचा कॉन्फिडन्स वाढला. बुद्ध सांगतात की स्वयंसेवा हे एक सेवेचा मार्ग आहे. सेवा हे एक आत्मउद्धाराचं साधन आहे. आणि आपण नेहमी विचार करतो की सुख म्हणजे बाह्य वस्तू, पैसा, प्रसिद्धी आणि यश. पण बुद्धांच्या मते असं नाही. बुद्धांच्या मते खरं सुख ओळखणं म्हणजे आतला इक्वॅनिमिटी, मन शांत कसं होतं, परिस्थितीतून मन कसं शांत मिळतं, तर दररोजच्या आपल्या विचारांवर निरीक्षण करणं, त्यानंतर ध्यान करणं आणि मनाला स्थिर ठेवून त्या विचारांची फ्रिक्वेन्सी मोजून शांत कसं करता येतं. दैनंदिन स्मॉल प्रॅक्टिसेस यातून शांत होतं मन. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक छोटा अभ्यास देते, तुम्ही तो 10 दिवस करा आणि 10 दिवसानंतर तुमचा जो अनुभव आहे तो मला कळवा. सकाळी दिवसातून 3 वेळेस स्मॉल ब्रीथ चेक करायचा, श्वासावर ध्यान केंद्रित करा. आणि त्यानंतर दुसरी एक गोष्ट, जो दिवसभरामध्ये जो विचार तुम्हाला त्रास देत होता त्या विचारांना 5 मिनिट वेळ देऊन लिहा आणि त्यावर विचार करा की हा विचार कसा आहे, याला सुखामध्ये कसं बदलता येईल, याच्यामध्ये या परिस्थितीला काही बदल करून सुखामध्ये त्याचं कन्व्हर्जन करता येतं का. बुद्ध म्हणतात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख नष्ट होऊ शकतं आणि दुःखाला नष्ट करण्याचे मार्ग आहेत. ही 4 सत्य आहेत, परंतु त्यांचा सत्य अर्थ न घेता आपण दैनंदिन जीवनामध्ये त्याचा शाब्दिक अर्थ घेतला. दुःख हे संकेतासारखे आहे. दुःख आहे याला समजून आपण त्याच्या परिस्थितीला विचार करून त्याला परिस्थितीशी जुळवून त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल आणि खऱ्या सुखाचा आनंद कसा घेता येईल आणि दैनंदिन व्यवहारामध्ये त्याला साध्या सरळ जीवनाशी कशी जुळवणी करता येईल. दैनंदिन जीवनामध्ये साधी सरळ प्रोसेस वापरून आपण याला अधिक मोकळं जीवन जगू शकतो. व्हिडिओ संपताना मी तुम्हाला एक विनंती करते की हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे काही कथा असतील तर त्या टाका, मी पुढच्या व्हिडिओमध्ये रेफरन्स देईल. तुम्हाला असेच महात्म्यांचे लेसन्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही पुढे अशाच कहाणी आणि कथा घेऊन डीप डाईव्ह करू. आयुष्यातील सत्याची सुरुवात खूप साधी असते. 3 श्वास, थोडा वेळ आणि सत्याची जाणीव. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू.